या विश्वातील तमाम रामभक्तांना आमचे कोटी कोटी प्रणाम. हरिभक्त परायण भागवताचार्य बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करीत आहेत आस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. रसिक श्रोते हो, आज आपण 27व्या भागात प्रवेश करीत आहोत. श्रीरामाने विश्वामित्र मुनींची प्रगल्भ मनोकामना आणि पिताने दिलेल्या आज्ञेचे स्मरण करून आपल्या बाणांचा प्रत्यंच एका हाताने जोरात ओढून टणत्कार निर्माण केला. याच्या आवाजाने पूर्ण ताटकवन हादरले, वनातले प्राणी भेदरले, राक्षसांच्या काळजाचा ठोका चुकला, तर त्राटिकाही आश्चर्याने या क्रुद्ध टणत्काराच्या आवाजाचा वेध घेऊ लागली. प्रचंड क्रोधित झालेली त्राटिका आवाजाच्या दिशेने वेगाने धावत गेली, पण तपस्वी विश्वामित्राने आपल्या बलसामर्थ्याच्या हुंकाराने तिला एके ठिकाणी स्तब्ध केले. समोर असलेल्या दोन पराक्रमी बंधूंना पाहून तिने त्यांच्यावर मायावी प्रयोग करून प्रचंड धुळीचे कण निर्माण केले, सर्वत्र पसरविले. पुन्हा दुसरा प्रयोग करून दगडाचा वर्षाव सुरू केला. पण प्रभुराम पराक्रमाची साक्षात एक दिव्य शक्ती आहे हे काही तिच्या लक्षात आले नाही. श्रीरामाने प्रचंड वेगाने सोडलेल्या बाणाने दगडांचा वर्षाव परिणाम शून्य ठरला. त्राटिका ही साक्षात यक्षिणी होती. हे प्रतिकाराला समर्थ आहेत हे पाहून ती अदृश्य होऊन दगडांचा मारा करू लागली. हे पाहून श्रीरामाने तिला बाणाने प्रतिबद्ध केले. याच वेळी मुनिश्रीने सांगितले, संध्याकाळपर्यंत तिचा वध होणे आवश्यक आहे, कारण रात्री राक्षस बलवान होत असतात. या सूचनेवर लक्ष केंद्रित करून आणि पुन्हा वेगळ्या पद्धतीने बाणांचा वर्षाव करीत करीत एका लक्षवेधी बाणाने तिच्या छातीचा वेध घेतला.
पुन्हा दोन बाणांनी तिचे हात छाटले. लक्ष्मणाने तिचे नाक कापले. अत्यंत दुष्ट यक्षिणीचा रामप्रभूने वध केल्यावर स्वर्गीय देवतांनी व इंद्राने श्रीरामास आशीर्वाद देऊन संतोष व्यक्त केला आणि विश्वामित्रांना सूचना व प्रार्थना केली की हे ब्राह्मण, आपण प्रजापती कुशाश्वाच्या अस्त्ररूपाशी अस्त्ररूपधारी पुत्रांना आपण श्रीरामाला समर्पित करा. हे आपल्या अस्त्रदानाला योग्य आहे. हे दोन्ही पुत्र देवांचे कार्य करीत आहेत असे म्हणून त्यांनी मुनी व श्रीरामाची प्रशंसा करून आकाश मार्गाने ते निघून गेले. ऐश्वर्य संपन्न राजाचा पुत्र श्रीराम यांनी बंधूसह ती रात्र त्राटिका वनात घालवली. आपण दृढनिश्चयी असू तरच संकटाला चिरडून टाकू. संकटावर विचार करण्यापेक्षा त्यावर मात करण्याचा संकल्पाचा एकमेव पर्याय असू शकतो. प्रभू रामाचा हा अत्यंत अन्यायाचा प्रतिकार करून त्यावर विजय संपादन करण्याचा पहिला प्रयत्न होता. गुरूंचा आदेश आणि मायावी सामर्थ्याने असलेल्या त्राटिकेला यमसदनाला पाठविणे श्री श्रीरामांची संकल्पनाची सिद्धी होती. सामान्य माणसाच्या जीवनात अशा प्रकारचे प्रसंग सातत्याने येत असतात. संसारात, व्यवसायात, शिक्षणात, समाजात, कुटुंब व्यवस्थेत संकटांची मालिका उभी असते. आपण या अडचणीत संकटे सोडवण्यासाठी प्रयत्नही करतो, परंतु निश्चय किंवा संकल्प न सोडता करत असतो. त्यापेक्षा निर्धाराने त्यावर मात करण्याचा संकल्प आपण सोडत नाही. इथे मात्र घोडे पेंड खाते आणि त्या समस्येभोवती आपण गुरफटून राहतो. संकल्पाशिवाय सिद्धी नाही. प्रभू रामाने या त्राटिका वधातून सिद्ध करून आपल्याला दाखवून दिले. हाच बोध रामकथेचा. जय श्रीराम.